नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक अशी बातमी, कारण की आता PM किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्त्याचे 4,000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती लवकरच जमा आहेत. तर आता हे पैसे तुमच्या बँक खात्यावरती कधी व किती वाजता जमा आहे, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा, कारण की असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असतो. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या एक्स हँडलवरती एक पोस्ट केली आहे, ज्यामध्ये आता PM किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्ता लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा आहे. तर तो कधी 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता बिहार भागलपूर येथून नरेंद्र मोदीजींच्या हस्ते 4,000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे या पोस्टमध्ये पाहू शकता. तर आता या ठिकाणी पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होण्यापूर्वी तुम्हाला 3 महत्त्वपूर्ण अटी कंप्लीट करायच्यात. तर कोणत्या त्या अटी ते एकदा जाणून घ्या. चला तर मग त्या अटीकडे एकदा लक्ष देऊयात. तर आता या ठिकाणी सर्वात पहिली अट म्हणजे तुम्हाला तुमची eKYC पूर्ण करायची आहे. तर तुम्हाला तुमची eKYC तुमच्या नजदीकच्या CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला तुमची eKYC पूर्ण करायची आहे. त्यानंतर आहे 2 नंबरची अट म्हणजे तुम्हाला तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. नसेल तर ते लवकरात लवकर तुमचं DBT हे एनेबल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे 3 नंबर आणि सर्वात शेवटची अट म्हणजे तुम्हाला तुमचं भूमी अभिलेख नोंद ही सत्यापन करायची आहे. तर अशा काही पद्धतीने 3 अटी तुम्हाला पूर्ण करायचे आहे आणि येत्या 24 फेब्रुवारी रोजी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती PM किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता अशा प्रकारे 4,000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा आहे. तर असे होते महत्त्वपूर्ण असे अपडेट. अपडेट जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून ठेवा, कारण की असंच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.